इथे कपाटामध्ये खाली सगळे कर्टन्स ठेवलेले आहे. त्यातल्या मोठ्या साईजचेच कर्टन लागणार आहे. स्लायडिंग आहे हॉलला, दोन्ही बेडरूमला, इवन जी विंडो आहे तिलाही. तर त्यामुळे जे मोठ्या साईजचे आहे ते सगळे ती काढून घेते.
मग गोड कसं काय काय?
हनी नाही आमच्याकडे. मी हनी तुला देऊन आली.
You don't have honey, honey.
लिंबू पाणी पी ना, विटामिन सी असतं त्यात.
नाही निघत.
हे बघा, आपली करीना आलेली आली, कशी कामाला लागली. प्रतीक आणि करीना यांच्याकडे कर्टन लावण्याचे काम दिलेले आहे गाईज. मला तर या घराला कर्टन लावायचीच इच्छा नाही, कारण की व्ह्यू एवढा छान आहे ना आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी नोटीस पण केलं. मस्त लोक स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करत असता.
आणि तुम्हाला तुम्ही बघायचं आहे.
हे बघ ना, मग किती छान दिसतं.
It looks nice.
हां, आम्ही काय लोकांना बघतो काय? पहले भी जो हमारा पाइपलाइन था तो अब हमने चेंज किया था, तो फिर यहाँ भी पाइपलाइन है तो क्यों चेंज करना पड़ा? हैदर हैदराबाद.
पहले किधर रहते थे? हैदराबाद. पहले आपका जो सोसाइटी का पाइपलाइन है ना, तो सोसाइटी के नीचे बड़ा ट्रम ये रहता है, अ, उसमें पाइपलाइन से सप्लाई देते हैं.
हाँ हाँ
ये एमजेल का पाइप है
हाँ, अच्छा, इसलिए चेंज करना पड़ा.
और वो एल पी जी है, ये सी एन जी गैस है.
फायनली परत आज आजचा कुठला वार आहे? आज मंगळवार आहे आणि गॅसचं नोझल चेंज करण्यासाठी यांना बोलवलं आहे.
मशीन चालू खोल
आम्ही आता आमच्या बेडरूमच्या बाहेर कपडे वाळू घालण्याची व्यवस्था करतोय. बाल्कनी ना नसल्यामुळे ह्या वॉलला सगळ्या लोकांनी केलं आहे, तसंच आम्ही पण करतोय.
टीनू
टीनू पाणी पिते, बोल काय हवंय, मी धरू का? तर आमच्या घरच्या घरी आहे बघा, आमचे इंजिनियर कसे काम करताय. अरे ते दिसतं तरी का प्रतीक?
ठीक आहे.
दिसतंय तुला?
ए ए
ठीक आहे.
कर ना, कर आता मम्मी. हे खाली पूर्ण खाली का?
हे रिकामी.
दोघं बहीण भाऊ टाइमपास करू नका. प्रतीक, डस्टी वस्तू तू सगळ्या बेडवर नाही ठेवत आहे ना? आपण कालच फ्रेश बेडशीट लावलंय, परत बेडशीट चेंज करावं लागेल का?
नाही नाही एवढं
धुवायचा प्रॉब्लेम नाही, पण आपल्याकडे वाळवायचा इश्यू आहे ना. अजूनही आपली कपडे वाळवायची सोय नाही झाली.
आणि प्लस टिनू असणार आहे याच्यात.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे मंगळवार. मी केसांना भरपूर असं तेल लावून घेतलंय, कारण की फर्स्ट टाईम असं झालं की दहा दिवस झाले आणि मी केसांना ऑइलिंग केलं नाही आहे. तर मी आज उठल्याबरोबर भरपूर असं ऑइल केलं आणि आज मी ठरवलं आहे की आजच्या दिवसात ऑलमोस्ट सगळं संपवायचं आहे, फिनिश करायचं आहे. प्रतीकचं रूम फक्त बाकी आहे, म्हणजे त्याचे जे वॉर्डरोब आले त्याच्या घरून त्याचे कपडे वगैरे सेट करायचे, तर त्याच्या हेल्पसाठी त्याची छोटीशी नन्नी मुन्नी बहीण करीना आहे, जी त्याला हेल्प करते, पण त्याच्या खोक्यांमुळे हॉलमध्ये बराच पसारा आहे. आज मी ब्रेकफास्ट बनवला होता. गॅस आमचा सीमच चालत होता तोपर्यंत, तर तरी पण मी तशाच गॅसवर उपमा बनवला, प्लस आम्ही चहा ब्रेड पण एन्जॉय केले. आणि त्यानंतर गॅस रिपेअर करणारा माणूस बोलवला, त्याने दोन हजार रुपये घेतले काहीतरी त्याने वॉल आणि नो नोझल चेंज केले त्या गॅसचे. बऱ्यापैकी पैसे त्यांनी घेतले. गॅस आता चालू झालेला आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे आजपासून बनणार आहे. तर आम्ही फ्रायडेला आलो आणि आज आहे ट्यूजडे. तर आत्तापर्यंत कालपर्यंत बाहेर खात होतो, आज घरात स्वयंपाक बनेल आणि बाकी आज पूर्ण सेट होऊन जाईल घर माझं. आत्ता मी सध्या इथे बसून व्हिडिओ एडिट करते, जो आजच तुम्हाला चार वाजता येणार आहे. इथे करीना काय बघते बेटा ते मोबाईलवर?
पॉडकास्ट बघते.
पॉडकास्ट बघत बघत स्वयंपाकाचं काम मी तिच्याकडे दिलं आहे, कारण की घरामध्ये डस्ट आहे आणि तिला डस्टचा त्रास होतो, त्याच्यामुळे ती आता स्वयंपाक काय बनवणार आहे बेटा?
आज मी बनवणार आहे अंडा भुर्जी.
आणि पोळ्या, गरमागरम पोळ्या आणि अंडा भुर्जी.
पोळ्या.
आज आम्ही शॉर्टकट स्वयंपाक करणार आहोत, कारण आमच्याकडे
कारण की तुमची कुक शॉर्टकटच जेवण बनवते.
हो का, हां, ही आमची कुक खूप शॉर्टकट मारणारी आहे, त्याच्यामुळे. तरी पण आमच्या कुकने एका वेळेस एवढं कणिक भिजलं म्हणजे जीवनात पहिल्यांदा तिचं म्हणणं एवढं जास्त कणिक भिजलं.
जीवनात पहिल्यांदा.
कोथिंबीर ॲक्च्युली लगेच निवडायला पाहिजे, एवढी छान कोथिंबीर खराब होऊन जाईल. ए बाई, ओट्यावर डायरेक्ट टेकवू नको ना कांदे.
मी नाही, मी पुसलं त्याच्याने.
क्लीन आहे म्हणा ओटा.
या बघ, मी ऐक एक मिनिट.
हां हां
त्या हे जे होते खराब होते.
हां नाही, थोडासा ओटा पुसलेला होता.
हा, मग मी त्यांना धुतलं नीट, ओटा तीनदा पुसला मी, थोडं घसला पण. ठीक आहे.
ओके,
आणि थोडं माझ्या डोळ्याला त्रास होता, तर जाऊन पटकन कांदे करते.
जरा वेळ इकडे ये ना मग. कपडे वाळू घालण्यासाठी जी सोय आम्ही करत होतो प्रशांतजी आणि प्रतीक, पण ते आमचं ड्रिल मशीनचं जे पुढचं हे असतं ना, त्याला बीट, ते आमचं छोटं होतं, म्हणून मग बाहेरून पर्सन मागवले आणि ते आता तिथे ती कपडे पट्टी लावून देत आहे, जेणेकरून आम्हाला कपडे वाळत टाकता येतील. हे बघा, हे भाऊ लावून देत आहे, ती पट्टी देत आहे, म्हणजे त्यांचं काम. काय रे, आता हे सगळं एवढं भरलेलं सारखं होता येईल असं?
सरकवता येईल.
गाद्या काढू का त्यातल्या? हे बघा, आमच्या बेडरूमच्या बाहेर आहे ना, आम्ही इथे ही अशी पट्टी लावली, आणि कारण इथे स्पेस आहे, इथून पाणी वगैरे काय ओलं होणार नाही. खालच्या लोकांनी पण व्यवस्था केली आहे तशी, पण त्यांनी वेगळ्या पद्धतीने केली आहे. चली आम्ही आमचं इंजिनियर डोकं लावून या पट्ट्या ठोकल्या दोन्हीकडे, तिकडे एक इकडे, आणि अशा ह्या चार दोऱ्या बांधून घेतल्या आहे. कपडे वाळवण्याची सोय अशा पद्धतीने केली आहे, म्हणजे पडला बी तर कपडा याच्यावर पडेल आणि इथून पाऊस लागणार नाही. तर माझे कपडे वाळवायची सोय झाली आहे. आता मला कपडे धुवायला काही हरकत नाही, खूप बेडशीट वगैरे सगळे धुवावे लागणार आहे, हळूहळू धुवेल. फार मोठं टेन्शन होतं मला हे की कपडे कुठे वाळत घालायचे.
कुठं?
काय मागे
त्याच्या पाईपातून घाल ना, भरून घे.
वरून घेऊन पाईपातून घालेल, तुम्ही मशीन ठेवाल कशी पाईपावर?
तू ठेव रे, ते पाईप कट करता.
फायनली वॉशिंग मशीन चालू झालं. सगळ्यात पहिले मी बेडशीट लावलं, जेणेकरून मला क्लीन स्वच्छ धुतलेलं बेडशीट आज रात्री यूज करायला मिळेल.
तुम्ही म्हणाल सोनाली तू म्हणते तीन दिवसात माझं घर सेट होतं, चार तीन दिवस होऊन गेले तरी अजून सेट नाही. एक सेट केलं की दुसरीकडे पसारा होऊन जातो, एक रूम सेट केलं की दुसरीकडे पसारा होऊन जातो. गाईज, हा मुलगा सकाळपासून याचे रूम लावतोय, याचे कपडे बघा.
हा, सकाळपासून तुझं रूम लावतोय ते वो कपडे जे हँग आहे,
हा मधून मधून आमचे पण कामं करतोय.
फुलं,
हा हा बोलायला शिका पहिले, बोलायला शिका, बोलायला शिका.
वॉशिंग वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन कोणी लावली?
वॉशिंग मशीन लावली, फोटो फ्रेम लावल्या, ह्या राजस्थानी फ्रेम ज्या माझ्या खूप फेवरेट आहे. प्रशांतजी फेकून देत होते गाईज, फेक या फेक या म्हणत होते, पण मी बरोबर त्यांना इथे जागा निवडली. आणि माझ्या आई वडिलांनी दिलेली प्रेमापोटी गव्हाची गोणी, तिला ठेवायला जागाच नाही आहे, पण करू आम्ही जागा.
ती जी पिशवी आहे ना, तिच्यात क्लिनिंग वाले कपडे आहे, पण सगळे गंदे, ते धुवून घेशील नंतर.
हं. फेकून देते ना मी, क्लिनिंगचे आहे ना.
एकदाच वापरलेले आहे सगळे, पण खूप.
तुम्हारे मैं कपड़े गंदे यूज नहीं करूंगी डर्टी बॉय,
हा, ठीक आहे, फेकून दे. आणि ते खाली बुक बुक सगळं फेकून दे ते खाली.
सब फेंक दूंगी मैं. ये म्युझिक सिस्टम क्या तेरे सिर पे रखे का बे?
कोणती? हा, ते भरायचं आहे.
आणि गाईज सॉरी, आज तुम्हाला सच्चाई कळली.
काय
ती बघ, आमचा प्रतीक अजूनही खेळण्यांबरोबर खेळतो गाईज.
काय ते माझ्या मित्रांनी जपानवर,
<laughs> याच्या फ्रेंडने याला जपानवरून आणलेलं आहे. बघू ते क्यूट, ते किती क्यूट.
हे जपानवरून आणलंय, हे जपानवरून आणलंय, हे युएस वरून आणलंय मित्रांनो. हे मला हे कृतिकानी व्हिएतनामवरून आणलं होतं.
म्हणजे तुझ्या बा तुझ तुला म्हणजे अजून लग्नाला अवकाश, आत्तापासून तुझ्या मुलांना तुझ्या मित्रांनी खेळण्या दिल्या बा. तू प्रतीक, तू एवढं तर करायचं ॲटलिस्ट, तुमच्या दोघांचे पांघरुणं तिथं ठेवून दिले असते ना वर, एवढे डस्टमधून. आत्ता तरी उचल, अजूनही वेळ गेलेली नाहीये.
डस्ट नाही आहे, सामान आहे.
हा माझा मोबाईल शूटचा आहे ना, तर मग कमेंट आल्यावर नोटिफिकेशन येतात. एक कमेंट असं आहे की एवढ्या हायफाय सोसायटीमध्ये फ्लॅट घ्यायची गरज नव्हती ठाण्यामध्ये. दुसरा, आमची मर्जी ना, आम्हाला कुठे फ्लॅट घ्यायचा, हायफाय सोसायटीत घ्यायचा का कुठल्या एरियात घ्यायचा, तो तर आमची मर्जी आहे नाही का. आम्ही हायफाय सोसायट्यांमध्येच राहत आलेलो आहे आणि आम्हाला जिथे आवडेल तिथेच आम्ही फ्लॅट घेऊ नाही का. त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतात, काय घडतात ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही पण हे करायचं. गरज नव्हती म्हणजे मला सोसायटी आवडली म्हणूनच मी फ्लॅट पटकन घेतला, म्हणजे रेंटनेच, बाकी गोष्टींचा विचार नाही केला. हायफाय एरियात राहायला मला आवडतं, आम्हाला सगळ्यांनाच आवडतं, कुणाला नाही आवडणार नाही का. करा बरं कोणी कमेंट की नाही नाही आम्हाला नाही आवडणार हायफाय एरियामध्ये राहायला. माणसाने प्रोग्रेस करत राहिलं पाहिजे, ग्रूम होत राहिलं पाहिजे. आणि असं काही नाही की हायफाय एरियामध्ये राहिलो तरच आपण ग्रूम होऊ. विचारांनी ग्रूम असणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. विचार उच्च असले पाहिजे. पण हेही वाक्य बरोबर नाही की हायफाय याच्यात घ्यायची गरज नव्हती, आम्हाला होती गरज म्हणून आम्ही घेतला.
मॅडमची तयारी चालली आहे. कसली तयारी चालली आहे मॅडम?
मी चालली बाहेर.
कुठं बाहेर?
तर जे माझे फ्रेंड्स पुण्यात माझ्याबरोबर लॉ शिकतात त्याच्यातले खूप फ्रेंड्स ठाण्यात आहेत आणि हे सगळे लोक एव्हरी डे भेटतात आणि बरोबरच अभ्यास करतात.
हां,
मग जसंच त्यांना कळालं की मी आली आहे तर त्यांनी मला फोन केला. ते बोलले तू पण ये, आम्ही चाललोय.
आता अभ्यास करायला चालले आहे तुम्ही?
अहो घरच्यांना येड्यात बनायची काम अजून काही नाही.
असं असं हेअर स्ट्रेट करून अभ्यासाला जाय ना म्हणजे?
अगं एक ऑरा आहे माझा, एक नाव आहे माझं.
नाही नाही. ओ अच्छा, चड्डी.
हं, करीना प- करीना पवार सोनाली पवारची मुलगी आहे. सोनाली पवारला मस्त Sonali पवारला गुगलवर टाकलं का येते ना, वाटायला पाहिजे.
अरे बापरे, nice nice card your using. हा बोलून घे.
अच्छा, तर मग आता ह्या करीना पवार हीच चड्डी घालून जाणार आहे का?
मी नाही येत. काय
चड्डी हीच घालून जाणार आहे का बाई?
अं, आत्ता तुम्ही बोललात की छड्डी छान नाही दिसत आहे, तर मी जीन्स घालून जाईल.
नाही, छान नाही दिसत आहे म्हणजे ती फारच छोटी आहे, त्याच्यामुळे थोडी मोठी घाला. ताई ताई मीच आणली.
तुम्ही चांगली.
I know guys, तुम्ही म्हणाल काय ग सोनाली किती दिवस लावणार आहे तुझं घर सेट करायला? घरच सेट होत नाही गाईज गाईज गाईज.
माझ्याकडे आयडी हे पण करून घे.
नाही, ॲक्च्युली काय होतं माहिती का, मी जसं आधी पण बोलली कालच्या व्हिडिओत, एक रूम झाला झाला वाटतो, परत ते खराब होऊन जातं. आणि एवढं हे प्रतीकच्या घरातले बघा ड्रेसिंग टेबल, कपाट येऊन त्याच्यावरती सामान जाऊन सुद्धा हीच हालत आहे घराची. काही करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. सेट झालं झालं वाटतं पण होतच नाही. आज मी बनवलेली आहे खिचडी, यम्मी टेस्टी डिलिशियस. हे बघा, <laughs> माझे पायाचे भरेल मुडद्यासारखी का बरं दिसताय? <laughs> अरे हो ना, डेड बॉडीचे जसे पाय दिसतात ना तसे. हा गाईज, माझा मुलगा माझे पाय चेपतोय
का बरं?
कारण की मी खूप थकली आहे
आणि मी रडत होती म्हणा.
आणि मी रडत होती. तो म्हणतो काय झालं मम्मा, म्हटलं पाय दुखताय. तो बोलला मी चेपून देतो, देऊ का? म्हटलं दे.
हे व्हिडिओ बघून मला स्थळ नका पाठवू प्लीज.
<laughs> बायकोचे थोडी चेपणार आहे, बायकोचे बी चेपशील?
का बरं? ती दुखत असतील खूप तर चेपून देईल मी. ती पण माहिती चेपेल ना.
हा हा चेप, मला काय प्रॉब्लेम नाही भाऊ. पप्पांनी माझे कधीच नाही चेपले.
काय बोलते, चेपले असतील मला तर वाटतं.
नाही हो पप्पा, पप्पा किती डेंजर माणूस आहे ना हो पप्पा. अहो दिसत नाही, तुम्ही बोलू तर शकता ना, माझ्या बाजूला तुम्हीच असणार आहे ना, आता दुसरं कोण असणार आहे? तुम्ही किती डेंजर माणूस आहे पप्पा, है ना? बाई ग, माझे खूप केस गळायला लागले. चालू आहे आता.
माझं काहीतरी झालं, मला खूप खाज येते कमरेला.
फ्रीजर मध्ये ठेवली का बॉटल?
मॉइश्चरायझर लावून देते रेणू तुला पाठीला.
हा एक
हा चेप ग बाई, खूप छान वाटतंय ग. मला कधी चेपलेलं आवडत नाही, आज मला बरं वाटतंय. नाही तर मला कधी
मला पण आवडतं चेपलेलं.
मी खूप छान चेपते.
नाही नाही मला चेपून घ्यायला आवडत नाही, माहिती आहे ना, मला नाही आवडत कितीदा.
नाही ग.
मसाज हा प्रकार मला आवडत नाही, पण आज बरं वाटतंय.
मला पण मसाज हा प्रकार आवडत नाही.
तू केलं होतं ना एकदा हैदराबादला बॉडी मसाज?
छी.
<laughs> प्रतीक, आम्ही हिला बॉडी मसाजला घेऊन गेलो होतो टिनूला.
हा.
आय- मला परत कधीच नाही जायचंय, मला रिअलाइज झालंय.
नाही.
Not a body body.
ते लहान आहे अजून, मी पण नाही जात.
<laughs>
नाही नाही, मी जाणारच नाही.
तू कधी केलाय का बॉडी मसाज? आ, तुला केलं एकदा करून बघायचं.
तुम्ही मला ऑफर केलं होतं तुमच्यासोबत यायला, पण तुम्ही सांगितलं मेलचं मेल करतो म्हणून मी नाही आलो.
अरे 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 अरे, म्हणजे तुला काय फिमेल कडून करायचा होता?
हा.
सहा वाया गेले माझे, पाच सहा.
हा, सहा वाया गेले पप्पांचे.
बरं.
पण आता हो, मी जॉईन झाल्यावर हे
ए, माझ्या पायांच्या डोक्यात नको घालू.
काय?
पण करून घेईल.
स्वच्छ आहे माझे पाय, घासले मी आत्ताच ब्रशने.
त्यामुळेच मी आज गाडी.
हा.